आज रेसिपी डे. चला चहा <laughs> चहा पित पित जरा काहीतरी काम करूया. नाश्ता झालेला आहे. कैरीची चटणी करू काय हो? कर. आता ह्या तोतापुरी आंब्याचं साल काढून घेतलेलं आहे आपण आधी, होय की नाही? आणि आंबट असेल ना गं तो, बघूया थोडासा खाऊन बघते. तू नको खाऊ, मी खाते, तुला त्रास होतो. आणि त्याच्यानंतर तो आता खिसून घेणार आंबा. आता हे खोबरं, खोबरं जेवढं जास्त घालाल तेवढं छान लागतं आहे. खोबरं खिसून मग ते भाजून घ्यायचं जरासं, आणि गूळ. अशी ही कैरीची चटणी करायची आता आपल्याला. बघूया आता कशी कशी होती ती. तुला साखरवाला आहे हां प्रियंका, हा छोटा आहे ना ग्लास कप, तो तुझा आहे छोटा चमचेवाला, आणि विदाऊट चमचेवाला आमचा बरं काय. ऊन असलं तरी चहा पिण्याची मजा वेगळीच आहे, चहाच वाटतो प्यावासा. कैरी खिसलेली आहे, ही काही पिकलेली नाही आहे, या कॅमेऱ्यात तशी दिसते, ही पिकलेली नाही, कच्ची कैरी आहे ही. आणि हे खोबरं, खोबरं खिसलेलं आहे. जेवढी कैरी तेवढं खोबरं तेवढा गूळ, <clears throat> तरी आंबटपणावर कमी जास्त गुळाचं करायचं. आणि मग इतर काय काय घालायचं ते मी सांगते तुम्हाला. आणि दुसरी पण कैरी किसणार आहे, गूळ अजूनही काढणार आहे. खोबरं बहुतेक बास होईल तेवढं. दुसराही आंबा पूर्ण <clears throat> खिसून झालेला आहे. हा अजिबातच आंबट नाही आहे. असो. आता ह्या <clears throat> कैरीला बाठीला थोडं थोडं राहिलेलं आहे. मस्त आहे. कैरी खाणार आहे का मीठ लावून? होय, नको, ठीक आहे. हां ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला हल्ली खाता येत नाही ना ते पडापडी झाल्यापासून. एवढं पण काय वाईट नाही आहे, एवढं पण काय वाईट नाही आहे, ॲक्टिंगच जास्त आहे बघा खाऊन. <clears throat> मस्त आहे इथं, तसंच खावा की, चांगला आहे हो. खोबरी आंबा अजिबात आंबट नाही, खावा, खाऊन बघा, मीठ न लावता खाऊन बघा, फार सुंदर आहे.
मीठ लावलं होतं.
इथं नाही मीठ, नुसतं मीठ लावून खाऊन तर बघा, अजिबात आंबट नाही, खाऊन तर बघा. तिकडं नेऊ नका आता, सगळ्या मुंग्या लागतात. नाही अजिबात, छान आहे आंबा, खोबऱ्या पेरूसारखा आहे.
आता गूळ काढायचा आहे, तर तो एका हाताने, आता मी कॅमेरा धरला आहे, नाही तर ह्या हाताने मी असा गूळ धरणार आणि या हाताने हा असा असा काढणार, सहज निघतो असा इझिली. पण आता हे मला शक्य नाही, फक्त तुम्हाला दाखवलं की गूळ हा खूप घट्ट असतो, तर तो कसा काढायचा, तर हा असा असा म्हणजे या डाव्या हाताने इकडे <laughs> धरायचं आणि हे उजव्या हाताने असं काढायचं. चेपलेल्या प्लेट्स वगैरे सगळ्या वापरात आहेत, त्या आमच्यासोबतच जाणार आता. आता हे खोबरं आहे, हे जरासं लालसर करून घ्यायचं, केशरी खमंग मस्तपैकी. आणि इथे मी तेल ठेवलेलं आहे, याच्यात सुरुवातीला मला मेथ्या तळून घ्यायच्यात. तुम्हाला सांगते, ह्या मेथ्या कधी आणलेल्या आहेत, एवढ्या आणल्या होत्या, पाव किलो आहेत वाटतं या, नाही अर्धा किलो मेथी 2018 साली आणलेल्या आहेत. <laughs> त्याला काही कीड वगैरे लागत नाही बरं का मेथ्याला. 2018 साली आणलेल्या ह्या मेथ्या एवढ्याच लागतात ना दरवेळेला, आणि आपल्याला कढीला एक लागतात आणि ह्याला बाकी कुठे मेथ्या लागतात. तर आता ह्या मेथ्या ह्याच्यात घालते. अरे लावायचं राहिलं बघा, गाडबाड गाडबाडमध्ये लावायचं राहिलं. ओके, असू दे. या आता तळून घेणार लाल. आत्ता ह्या रंगाच्या आहेत, जरासं लालसर होऊ देत, रंग बदलू दे. इकडे याचाही रंग बदलायचा आहे. आणि या डब्यातच ठेवलेले असतात. लग्न झाल्यापासून हाच डबा आहे, आधी सासूबाईंचा होता, आता हा माझा डबा आहे. म्हणजे गेले कित्येक वर्षाचा आहे डबा, कुणास ठाऊक हा, पण तो मेथ्याचाच डबा आहे. परत मेथ्या बदलायच्या नाहीत. परवा मला वाटलं माझ्याकडे मेथ्या नाही आहेत म्हणून मी पुन्हा या मेथ्या विकत घेतल्या, पण डबा बघितला तर त्याच्यात एवढ्या मेथ्या आहेत आणि वर्षभर जातील. असो, तर हे असंच ठेवलेलं आहे. मेथ्याला काही होत नाही हे आता कळलं. 2018 सालापासूनच्या ह्या मेथ्या, मेथीला फ्रीजच्या बाहेर ठेवलं तरी काही होत नाही. आता काय पाहिजे मला, चमचा पाहिजे. इथे आता हे बदलायला पाहिजे, अजून बदललं नाही. तर हे मस्तपैकी आता भाजून घेऊया. मेथ्यासुद्धा आपण जराशा लाल झाल्या की गॅस बंद करूया आणि मेथी बाहेर काढून घेऊया. मेथ्या लगेचच काळ्या पडतात, जळतात, त्यामुळे मी आता गॅस बंद केलेला आहे आणि हे आता उतरवते, म्हणजे तेवढ्यावरती त्या छान तळल्या जातील, भाजल्या जातील म्हणा, तळल्या जातील. मी आता हे उतरवून ठेवलेलं आहे गॅसवरून. इकडे खोबरं ठेवलेलं आहे भाजायला, हेही भाजती आहे. मस्त मेथ्याचा वास सुटलेला आहे, खोबऱ्याचा सुद्धा मस्त वास सुटलेला आहे. पडापडी, हे कॅमेरा आणि हे एकत्र असं धरलं की हे पडापडी फार होत असते. असो, आणि पण आता पुढचं बघू आपण.
गॅस बंद केलेला आहे कारण की हवा तो रंग आलेला आहे. कढई ही काळीच असते, त्यामुळे काही प्रश्न नाही. मावशींना उगाचच आम्ही त्रास देत नाही, पांढरी करा पांढरी करा, कारण रोजचंच आहे, त्यामुळे काळ्या कढईचा आम्हाला तरी काही प्रॉब्लेम नाही. असो, ज्यांना असेल त्यांनी कमेंटमध्ये लिहा की त्यांच्या कढया खूप सुंदर असतात पण आमच्या नसतात. असो, अंदाज अपना अपना <laughs> असू दे. आता हे मी काढून काढायला लागले कारण की नाहीतर काळे होतील मेथ्या ना, म्हणून. हे बघा, अशा ह्या सगळ्या काढून घ्याव्या लागतात हळूहळू हळूहळू. तर ह्या सगळ्या काढून घेऊया आणि ह्या फोडणीचं ह्या तेलात आता परत मस्तपैकी मोहरीची फोडणी घालूया. यातले मेथीचे दाणे आपण पूर्ण काढून घेतलेले आहेत. हे पहा, पूर्ण काढलेले आहेत. आता मस्त मोहरीची चरचरीत फोडणी करायची, बाकी काही घालायचं नाही आहे. मोहरी, हिंग, हळद एवढंच घालायचं याच्यात, जिरे वगैरे काही घालायचं नाही, चांगलं लागत नाही या चटणीला. मोहरी जरा जास्त टाका. हे पहा मोहरी, तेल गरमच आहे ना, चटचट चटचट होऊ द्या. मग आपण त्याच्यामध्ये हिंग आणि हळद घालू. मस्तपैकी याच्यामध्ये सगळं ठेवलेलं आहे आपण. चुटचुट चुट वाजायला लागलेलं आहे. चुटचुट वाजायला लागल्यावरती आपण बंद करणार आहोत, कारण की नाहीतर ते जळणार आहे 100%. तर या ठिकाणी ढीगभर हळद किती घाला, हळद किती घाला, तुम्हाला सुंदरच लागते हळद, चवीला छान लागते. आणि ढीगभर हिंग, ढीगभर हिंग, काय होत नाही, छान लागतो, सुंदर लागतो, किती घाला. हिंग आणि हळद घालून ही फोडणी केलेली आहे आणि हिला आता खाली उतरवून ठेवायचं आहे, नाहीतर फोडणी 100% जळणार. आपल्याला फोडणी जाळायची नाही आहे, तर आपल्याला फोडणी गार करायची आहे. कशासाठी, तर नंतर चटणीला घालण्यासाठी. आता ही आपली सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. ह्या कैऱ्या, हे गूळ, हा एवढा गूळ बास होईल. उद्या हे जास्त छान लागेल कारण गूळ मुरेल. हे खोबरं हे गरम आहे त्यामुळे इथे मी ठेवलेलं आहे.
खाली स्टँडवर ठेवलेला आहे. मेथ्यासुद्धा गरम आहेत म्हणून खाली प्लेट ठेवलेली आहे मेथ्या. आणि आता मी इथे काय काय घेतलं आहे, थोडंसं हिंग, कच्चा हिंग, मीठ एवढं बास होईल एवढ्या सगळ्याला मिळून, कारण की नाहीतर जास्त होईल. कारण आत्ता जरी हे जास्त दिसत असलं तरी मिक्सरमधनं काढल्यावर ते खूप कमी होणार आहे. हळद आणि तिखट एवढंच घालायचं आहे, बाकी आपल्याला काही करायचं नाही. हे सगळं एकत्र करायचं आहे आणि मग आपल्याला हे सर्व मिक्सरमधनं काढायचं आहे. गुर्रकन फिरवायचे, गुर्र. आता ह्या मेथ्या मी थोड्याशा अशा कुटून घेतलेल्या आहेत. पावडर ॲक्च्युली याची करायला पाहिजे पण नाही, चालतंय. थोड्या कुटून घेतलेल्या आहेत, खाली बसून कुटून घेतलेल्या आहेत, वर नाही. <laughs> तर हे असं कुटून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेल्या आहेत मेथ्या. आता थोडं कैरी, थोडं गूळ, थोडं खोबरं, थोडं कैरी, थोडं गूळ, थोडं खोबरं असं घालणार आहे, नाही तर खाली सगळं चिकटून बसेल. गूळ जर खाली घातला तर ते चिकटून बसेल, मग त्यामुळे कैरी खाली घाला. खोबरं घातलं तरी मग तेल सगळं खालीच राहतं, म्हणून खाली कैरी घाला, मग खोबरं घाला, मग गूळ घाला, मग खोबरं घाला आणि सगळं असं दोन लेअरमध्ये घाला तुम्ही. अशा पद्धतीने आपण मिक्सर हा पूर्ण भरलेला आहे. बघा हे सगळं रिकामं झालेलं आहे आता. हे पहा, मेथ्या वगैरे सगळं घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने हा मिक्सर पूर्ण भरून झालेला आहे. आता गुर्र करूया, गुर्र. पूर्ण मिक्सर भरला होता, बघितलात का तुम्ही? आता मिक्सरमधनं काढल्यावर हे एवढंच झालेलं आहे, म्हणजे थोडक्यात हे आणि हे या दोनमध्येच मावणार आणि मग त्याच्यावरती आपण गार केलेली फोडणी घालणार. हे पहा इथे आता हे मस्तपैकी असं हे चमच्याने काढण्याचा प्रयत्न चालू आहे, पण ते काही निघेना. हे आता शेवटी हात रबरबीत करून घेऊनच काढावं लागणार आहे. टाळत होते खरं मी. आणि मग त्यानंतर फोडणी जरा घालायची, ही पूर्णच घालायची दोन्हीमध्ये मिळून, मस्त लागते. आणि उद्यापासून ही चटणी खायला लागायची, 24 तास मुरू द्यायची. अशा पद्धतीने ही आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे. आता मी यामध्ये तेल पण घातलेलं आहे, म्हणजे फोडणी पण घातलेली आहे. बघा याच्यावरती मोहरीचे दाणे किती सुंदर दिसत आहेत. तर खरं तर ते जास्त घातलेलं नाही, पण अजून ते मुरलं नाही ना, त्यामुळे असं वाटतंय. आणि जराशी तेल जास्त असलं की आणि छान लागतं, म्हणजे ते गोडसर तेल ते सुद्धा चपातीला लावून खायला एवढं भारी वाटतं, एवढं भारी वाटतं की काय सांगू. करून बघा, खा. याला म्हणायचं कैरीची शाही चटणी. माझ्या सासूबाईंना फार आवडायची, सुनेला फार आवडते. स्पेशल कैरीची शाही चटणी. पण एवढ्या सगळ्या वस्तू त्याला हव्यातच. मी सुद्धा थोडं थोडं सगळं करत असते, मला आवडतं, पण ते झंझट फार होतं.
पण ठीक आहे, हे एवढ्या या काही गोष्टी ह्या दर सीझनला करायच्या, कारण की पुन्हा हे वर्षभर खायला मिळत नसतं. तर त्यामुळे आज कैरीची चटणी केलेली आहे, यानंतर कैरीचं लोणचंही करणार आहे, तेही तुम्हाला दाखवते उद्या.